नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TRTI कडनं नुकतंच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस चालू आहे. पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांचा किंवा सैन्य भरतीच्या विद्यार्थ्यांचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेस चालू आहे. किंवा तत्सम राज्यसेवा MPSC मधून कंबाईन असेल, ज्युडिशरी एक्झाम असेल, IBPS exam असेल, MES exam असेल. सो विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी स्पेशली police bharti सैन्य भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी. ज्या विद्यार्थ्यांकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नव्हतं त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्या अगोदर सुद्धा TRTI document verification बद्दलचे भरपूर सारे व्हिडिओ मी बनवून ठेवलेले आहे, ते व्हिडिओ पण एकदा बघा. आणि इथून पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. ज्यांनी पण केलं नसेल त्यांनी लगेच करा, कारण पुढची अपडेट मी तुम्हाला याच चॅनलच्या माध्यमातून देणार आहे आणि ती नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचावं असं तुम्हाला वाटत असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आता बघूया यामध्ये कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर निवड तुमची होणार का, हा मेजर प्रश्न विद्यार्थ्यांकडून विचारला जातोय. आता संधी मिळणार की पुढील बॅचला संधी मिळणार आहे हा पण प्रश्न आहे. आणि आता कास्ट व्हॅलिडिटी काढता येणार का आणि काढता आली तर माझी निवड याच बॅचमध्ये होणार का, हाही प्रश्न बऱ्याच जणांचा आहे. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, त्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती मी तुम्हाला देतो. आता ज्या विद्यार्थ्यांचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी असेल, TRTI असेल, बार्टी असेल, तर त्या विद्यार्थ्यांनी ignite academy या 4 लोकेशनवरती जायचं आहे. ह्या लोकेशनवरती सकाळी 8 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू आहे. हा नाशिकचा पत्ता आहे, हा नाशिकचा मोबाईल नंबर आहे, हा पुण्याचा पत्ता आहे, पुण्याचा मोबाईल नंबर आहे, संभाजीनगरचा पत्ता आहे, मोबाईल नंबर आहे, नागपूरचा पत्ता, मोबाईल नंबर आहे. सो या सगळ्याच लोकेशनवरती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेस चालू आहे. तुम्ही ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. आता महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देतो बघा. ही माहिती आहे TRTI कडून आली. प्रशिक्षण कधी सुरू होणार तुमचं बघा, प्रशिक्षण तुमचं चालू होणार 3 डिसेंबरला. 3 डिसेंबरला कुणाचं? police bharti सैन्य भरती सोडून उरलेल्या सगळ्यांचं 3 डिसेंबरला. म्हणजे कोणाच्यामध्ये MPSC मधून राज्यसेवा, कंबाईन, UPSC किंवा ज्युडिशरी एक्झाम असेल, गट ब गट क असेल, त्यांची पोलीस भरतीची शक्यता आहे 9 डिसेंबरला तुमची प्रशिक्षणाची बॅच चालू होऊ शकते. ही शक्यता आहे, कन्फर्म अजून नाही, कन्फर्म एवढं 2-4 दिवसामध्ये होऊन जाईल, पण शक्यता 9 डिसेंबर. मग ही का शक्यता तुम्हाला सांगितली, कारण कास्ट व्हॅलिडिटी संदर्भात तुम्हाला महत्वाची बातमी देणार आहे. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला, police bharti परीक्षण कधी चालू होणार आहे, शक्यता आहे 9 डिसेंबर. पुढे घेऊन जातो तुम्हाला बघा कधीपासून रुजू होणे अपेक्षित आहे. जर तुमची 9 डिसेंबरला बॅच चालू झाली तर 9 डिसेंबरला तुम्हाला रुजू व्हायचंय, पण नाही झालं 9 डिसेंबरला तर 7 दिवसाच्या आत तुम्हाला रुजू होणं गरजेचं आहे. बघा 7 दिवसाच्या आत तुम्हाला रुजू होणं गरजेचं आहे असं TRTIचं म्हणणं आहे. आता पुढे घेऊन जातो, TRTIचं 12 नोव्हेंबर 2024चं महत्वाचं परिपत्रक आहे. हे परिपत्रक TRTI आणि कोणाला पाठवलं आहे, प्रति सह आयुक्त तथा उपाध्यक्ष अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती, पुणे, ठाणे, पालघर, नाशिक, नाशिक, नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, किनवट, अमरावती, यवतमाळ, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर ह्या सगळ्यांना हे पाठवलं परिपत्रक आहे. त्याचा विषय काय आहे, पोलीस सैन्य भरती या पदाच्या स्पर्धा परीक्षा पूर्व परीक्षण कार्यक्रम अनिवासी योजनांसाठी पात्र ठरलेल्या उमेदवार अर्जदारांचे अनुसूचित जमातीचे म्हणजे ST कॅटेगरीचे दावे निकाली काढण्याबाबत. आता दावे काय आहे? कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट बाबत, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट बाबतचे दावे त्यांना निकाली काढायचे या संदर्भातलं नोटिफिकेशन आहे. त्यात त्यांनी काय सांगितलं, शेवटचा पॅराग्राफ तुम्हाला दाखवतोय. सदर यादीमधील ज्या उमेदवारांनी अद्याप पडताळणी केलेली नाही, बघा TRTIच्या STच्या उमेदवारांनी ज्यांनी पडताळणी केलेली नाही अथवा शिफारस पत्राअभावी पडताळणी करता आलेली नाही, कारण तुमच्याकडे हेतू नव्हता, कारण तुम्हाला जर कास्ट व्हॅलिडिटी काढायचं म्हटलं ना तर प्रबळ असं काहीतरी कारण लागतं. तुमचं अकॅडमिक ॲडमिशन असेल त्या संदर्भात तुम्हाला प्रबळ ॲडमिशनची प्रोसेस दाखवावी लागते तरच तुम्हाला व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळते, अन्यथा मिळत नाही. आणि असंही तुम्ही आतापर्यंत काढलं नसेल तुम्हाला चांगली संधी आहे. ज्याही उमेदवारांनी TRTIच्या माध्यमातून पोलीस सैन्य भरतीसाठी फॉर्म भरला होता त्यांची प्रायोरिटी लिस्ट कन्फर्मेशन लिस्ट आलेली आहे, त्या सगळ्यांनी हे काढून घ्या. का काढून घ्या? कारण ही संधी परत नाही मिळणार तुम्हाला. कारण हे काढायचं म्हटलं तर कदाचित भविष्यामध्ये हे काढायला 5-6 वर्ष 5-6 महिने लागतात, पण ही प्रोसेस TRTI तुम्हाला प्रबळ कारण देते आणि TRTI हे तुम्हाला गेल्या 10-15 दिवसातच काढून देण्यासाठी मदत करत आहे. सो माझ्या माहितीप्रमाणे सगळ्या विद्यार्थ्यांनी हे काढूनच घ्या, अन्यथा काय होईल पुढे मी सांगतो. सो पुढे काय सांगितलंय, उमेदवारांच्या बाबतीत सदर पत्र शिफारस पत्र गृहीत धरून त्यांच्या अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणीचे प्रस्ताव आवश्यक माहिती व कागदपत्रांसह स्वीकारण्यात यावे. मग आता विद्यार्थ्यांना आवश्यक माहिती आणि कागदपत्र काय द्यायचं आहे, तुम्हाला कन्फर्मेशन स्लिप जी आलेली आहे ना ती स्लिप तुम्हाला इथे त्या डॉक्युमेंट जमा करायची आहे. त्या डॉक्युमेंट जमा करून तुम्हाला हे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देणार आहे, त्यांनी सांगितलं आहे. त्याचप्रमाणे सदर उमेदवारांचे तसेच पात्र ठरल्या परंतु त्याच उमेदवारांचे प्रस्ताव पूर्वीपासून समिती कार्यालयाकडे प्रलंबित आहे. आता पात्र ठरलेल्या उमेदवारांचे तर आहेच, पण काही विद्यार्थ्यांनी व्हॅलिडिटीसाठी अप्लाय ऑलरेडी केलेला आहे, त्यांना लेट मिळतंय, त्यांना लेट होतंय, त्यांना पण त्यांनी सांगितलं ज्यांनी अप्लाय केलं त्यांना पण लवकर द्या आणि जे आता अप्लाय करतील त्यांना पण लवकर द्या. अशा उमेदवारांचे पडताळणी प्रकरणे अधिनियम 2000 व नियम 2003 मधील तरतुदीनुसार प्राधान्य निकाली काढण्यात यावेत, असं कोणी सांगितलंय? आपले आयुक्त साहेब राजेंद्र भाडू साहेबांनी सांगितलंय. TRTIच्या माध्यमातून ही नोटीस त्यांनी दिलेली आहे. सो विषयांकित प्रकरणी परिच्छेद क्रमांक 3 मध्ये नमूद केल्यानुसार उमेदवारांनी यादी संबंधित सर्व समिती कार्यालयास आवश्यक कारवाई करता पाठवण्यात यावी. आता उमेदवारांनी लक्षात घ्या, तुमच्यासाठी चांगली संधी आहे, पटापट जायचं त्या विभागामध्ये, किंवा ऑनलाईन जर तुम्ही करणार असेल तर ऑनलाईनची प्रोसेस पण तुम्हाला सांगतो. बघा, कास्ट व्हॅलिडिटी काढायला कारण म्हणून कोणते कागदपत्र लागणार तुम्हाला, मग एक लागणार कन्फर्मेशन स्लिप तुमच्याकडे जी आहे ती मेल आलाय तुम्हाला, बघा त्या मेलवरती कन्फर्मेशन स्लिप आहे, त्यानुसार तुम्हाला ते काढून घ्यायचं आहे. दुसरं काय मुद्दा, सर्व परीक्षण संस्था प्रमुखांना व्यवस्थापकांना कळवून देते की विद्यार्थी जमात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आधी प्रमाणपत्र प्रणाली ई ट्राईब व्हॅलिडिटी पोर्टलद्वारे अर्ज करते. म्हणजे ऑनलाईन तुम्ही अर्ज करताय ना, अर्ज करताय तरी अशा विद्यार्थ्यांना जमात वैधता प्रमाणपत्र मिळवण्याकरिता कारण तुम्हाला कारण द्यायचं ना, कारण ऑदर हा पर्याय निवडण्यास सांगावे. ऑनलाईन तुम्ही जर करत असाल ना, बघा ऑनलाईनची सिस्टीम आहे, त्यामुळे तुम्हाला इथे पर्पज विचारला जातो, पर्पज कारण काय, तर कारणामध्ये तुम्हाला ऑदर हा ऑप्शन निवडायचा आहे ऑनलाईन अर्ज करताना आणि तुम्हाला कन्फर्मेशन स्लिप इथे जोडायची. विद्यार्थ्यांना खूप चांगली संधी काढून घ्या. जर तुम्ही वेळेत नाही काढलं तर काय होईल बघा, हे कन्फर्मेशन स्लिप आहे, तुम्हाला ही कन्फर्मेशन स्लिप त्याला जोडायची आहे. जर तुम्ही नाही काढलं तर काय होऊ शकतं, काय होऊ शकतं आता लक्षात घ्या, तुम्हाला शक्यतेवर बोलतो काय होऊ शकतं.
आता TRTI एवढं अर्जंट तुम्हाला का सांगितलंय, का काढून घ्या सांगितलंय, याच्या मागे हेतू पण असणार त्यांचा काही. बघा आता ही पहिली बॅच तुमची ही चालू होणार जी आहे ना, ह्या बॅचमध्ये साधारणतः 9 डिसेंबरला मी अंदाज सांगतोय की 9 डिसेंबरला तुमची बॅच चालू होऊ शकते. अंदाज 9 डिसेंबरला चालू झाली तर जास्तीत जास्त 15 डिसेंबरपर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांची कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट येईल त्याच विद्यार्थ्यांना ह्या बॅचमध्ये प्रवेश देऊ शकतो, बॅचमध्ये प्रवेश मिळू शकतो, बॅचमध्ये प्रवेश मिळू शकतो. अन्यथा या बॅचमध्ये तुम्हाला प्रवेश मिळणार, प्रवेश तुम्हाला मिळणार, पुढच्या बॅचसाठी वेटिंग करावं लागेल तुम्हाला. पुढची बॅच, पुढचं कदाचित ignite academy तुमचं सिलेक्शन झालं पण व्हॅलिड नाही आहे, तुम्हाला थांबावं लागेल. कदाचित तुम्हाला सेकंड प्रायोरिटीनुसार, तुम्ही जर नाही झाले तर खालचे विद्यार्थी वर येतील, सेकंड प्रायोरिटीनुसार तुम्हाला दुसरी ब्रांच किंवा दुसरी अकॅडमी देण्यात येईल. मला काय म्हणायचं समजतंय तुम्हाला? फॉर एक्झाम्पल ignite academy तुम्ही निवडलेली आहे, इग्नाइट अकॅडमीला विद्यार्थी संख्या फॉर एक्झाम्पल 500 विद्यार्थी ignite academy द्यायचं ठरवलं होतं, उदाहरण सांगतोय, 500 विद्यार्थी देऊन झाले, 500 नंतर जर तुम्ही 500 मध्ये तुमचा क्रमांक 300 नंबरचा होता, पण तुमच्याकडे validity certificate, caste validity certificate नाही आहे, तुम्हाला मग खाली टाकलं, वरती दुसऱ्या विद्यार्थ्याला घेतलं आणि खाली जात तुमचं हे 500चं जे लिमिट होते कंप्लीट झालं, मग दुसरी अकॅडमी XYZ तोपर्यंत तुमच्याकडे जर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आलं तर तुम्हाला इथे टाकण्यात येईल. म्हणजे दुसऱ्या बॅच, दुसऱ्या अकॅडमी, दुसऱ्या बॅचसाठी वेट करावं लागेल. सो ज्या ज्या विद्यार्थी जर बॅच 9 डिसेंबरला चालू झाली तर 15 डिसेंबरपर्यंत तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळाला पाहिजे, हा प्रयत्न सगळ्यांनी करा. जास्तीत जास्त 15 ते 20 डिसेंबर. आता मी तुम्हाला ह्या टेंटेटिव्ह डेट बोलतो, ह्या कन्फर्म डेट बोलत नाही. बॅच जर 9ला चालू झाली तर ही डेट तुम्हाला देतो मी तुम्हाला. फॉर एक्झाम्पल जर बॅच मागे पुढे झाली तर त्यानुसार तुम्ही 7 दिवसात तुम्हाला ते जमा करावं लागणार आहे, कारण 7 दिवसात तुम्हाला रुजू व्हायचं आहे. 7 दिवसात तुम्ही जर ते जमा केलं तर तुम्हाला ती बॅच भेटेल, अन्यथा मिळणार नाही. किंवा अगोदरच तुम्हाला त्या संबंधित अकॅडमीकडे, ज्या अकॅडमी तुम्ही DV केला त्या अकॅडमीला जाऊन तुमचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जमा करायचं आहे. तुम्ही जमा केल्यानंतर आम्ही ते अपडेट करू, अपडेट केल्यानंतर आम्ही रिक्वेस्ट करू टार्टीला आणि मग TRTI तुम्हाला मेल संबंधित तुम्हाला पण आम्हाला पण मेल करेल आणि त्या बॅचमध्ये तुम्हाला एनरोल करेल. नाहीतर होईल काय, तुमचं इथे प्रवेश ह्या बॅचमध्ये होणार नाही. सो मी माझ्याकडे जेवढे DVला विद्यार्थी आहेत त्यांना त्याच दिवशी सांगितलं, लगेच दुसऱ्या दिवशी अप्लाय करा. त्यांना हे पण सांगितलं की TRTI कडनं विभागीय आयुक्तांना नोटीस गेलेली आहे. सो ही संधी तुम्हाला असं ऑदरवाईज तुम्ही काढायला जर गेलात ना 5-5 6-6 महिने निघत नाही आणि कारण पण तुम्हाला सापडत नाही. आता कारण पण आहे आणि गरज पण आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, TRTIचे जेवढे विद्यार्थी माझ्यासमोर बघत असेल तर सगळ्यांना मी सांगू इच्छितो की लवकरात लवकर हे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढा. तुम्ही पण काढा, तुमच्या मित्रांना सांगा, कारण ते पण तुमच्या बरोबर आहे. सगळ्यांनी एकाच वेळेस जर गेला तर लवकरात लवकर काढण्यासाठी त्या आयुक्तांकडे किंवा त्या संबंधित डिपार्टमेंटकडे जाऊन तुम्ही विनंती करा, लवकरात लवकर तुम्हाला मिळेल. आणि तुम्ही जर लवकरात लवकर काढलं तर तुमचं सिलेक्शन पहिल्या बॅचमध्ये, तुमचं प्रशिक्षण चालू होईल, तुम्हाला किट पण मिळणार आहे, तुम्हाला शिष्यवृत्ती पण मिळणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, आणि तुम्हाला माहिती आहे डिसेंबर जानेवारीला मोठी जाहिरात पोलीस भरतीची परत येणार आहे. सो खूप चांगली संधी आहे येणाऱ्या या जाहिरातीमध्ये तुम्हाला police bharti पण होण्याची संधी आहे. आणि तुम्हाला जर इकॉनॉमिकल तुमचं प्रॉब्लेम असेल तर ही संधी TRTIच्या माध्यमातून आलेली आहे, नक्की याचा फायदा करून घ्या. सगळेच विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कास्ट व्हॅलिडिटी काढून घ्या. कास्ट व्हॅलिडिटी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे तुमचं चारही सेंटरला ignite academy ला चालू आहे. लवकरात लवकर या ॲड्रेसवर या नंबरला कॉन्टॅक्ट करून जा आणि लवकर तुमचं DV करून घ्या. काही शंका असेल तर आमच्या टीमचा नंबर 888825 117 ह्या नंबरला कॉल करा किंवा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट काही बघायचं असेल तर ॲपवर डाउनलोड करून तुम्ही बघू शकता. काही शंका असेल तर कमेंटमध्ये पण कळवा. सो परत एकदा मी तुम्हाला सांगू इच्छितो, याच प्रकारची अपडेट तुम्हाला जर घ्यायची असेल हा चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला प्रत्येक गोष्टीची ऑथेंटिकेट विथ प्रूफ प्रॉपर माहिती देणारा महाराष्ट्रातला एकमेव चॅनल आहे ignite academy. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.